नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अनुसूचित क्षेत्रातल्या गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा मातांना चौरस आहार देण्यासाठी राज्य सरकारची नवी योजना. कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता स्थापन करण्याची घोषणा. कल्याण डोंबिवली महापालिकेत सत्ता स्थापनेबाबतच्या हालचाली सुरू, मात्र तिढा कायम. विकास कामांची परंपरा कायम ठेवत येत्या पाच वर्षात कल्याण डोंबिवली अधिक चांगलं शहर करणार उद्धव ठाकरे. नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमधून मराठवाड्यासाठी पाणी देण्यास विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. कायद्यातल्या सुधारणांपूर्वी वडिलांचा मृत्यू झाला असल्यास मुलीला वडिलोपार्जित संपत्तीत वाटा नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि I P एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर रमण यांचा राजीनामा. आणि आता सविस्तर वृत्त. अनुसूचित क्षेत्रातल्या गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा मातांना एक वेळचा चौरस आहार देण्याच्या आदिवासी विकास विभागाच्या योजनेला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. डॉक्टर A P J Abdul Kalam Amrut Yojana असं या योजनेचं नाव आहे. अनुसूचित क्षेत्रातील कुपोषण, बालमृत्यू आणि कमी वजनाची बालकं जन्माला येणं यासारख्या गंभीर समस्यांवर मात करण्यासाठी राज्य शासनानं ही योजना सुरू करण्याचा निर्णय आज घेतला. अनुसूचित क्षेत्रातील गर्भवती स्त्रियांना शेवटच्या तीन महिन्यात आणि स्तनदा मातांना बाळंतपणानंतर तीन महिने याप्रमाणे सहा महिन्यांच्या कालावधीकरता एक वेळचा आहार देण्यात येईल. या योजनेअंतर्गत पोळी, भाकरी, भात, पालेभाज्या, कडधान्य, अंडी, फळं इत्यादीयुक्त चौरस आहार दिला जाणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हा आहार तयार करतील. हा आहार तयार करण्यासाठी त्यांना नियमित मिळणाऱ्या मानधनाव्यतिरिक्त अडीचशे रुपये दरमहा दिले जातील. रोजगार हमी योजनेतल्या अपूर्ण धडक सिंचन विहिरी तसंच रद्द केलेल्या विहिरी लवकरच पूर्ण करायचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता स्थापन होणार आहे. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर पतंगराव कदम यांनी बातमीदारांना सांगितलं. पहिल्या वर्षी काँग्रेसचा महापौर तर राष्ट्रवादी काँग्रेसचा उपमहापौर असेल, तर स्थायी समितीचं सभापतीपदही राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहणार आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होणार आहे आणि काँग्रेसचा मेयर होईल, त्यांचा उपमहापौर होईल, अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. पुढं दैनंदिन ज्या काही चर्चा होतील ते मुश्रीफ आणि बंटी पाटील करतील. जिथं काही अडचण येईल त्यावेळा मी स्वतः भाग घेणार आहे.
काँग्रेस हा आमचा नैसर्गिक मित्र आहे. गेल्या पाच वर्षामध्ये सुद्धा सतेज पाटील आणि मी या कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करून परत एकदा शहरवासियांचं विश्वास संपादन करून दोन्ही काँग्रेसच्या हातामध्ये जनतेनं थोडं कमी जास्त झालं असेल, परंतु सत्ता देण्याचा निर्णय घेतला. मी कोल्हापूर शहरवासियांचा मनापासून आभारी आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीत जनतेनं स्पष्ट कौल दिलेला नाही, मात्र सत्ता स्थापनेसाठीच्या हालचालींनी आता काहीसा वेग घेतलाय. शिवसेनेनं बावन्न जागा तर त्याखालोखाल भाजपानं बेचाळीस जागा पटकावल्या आहेत. या दोन पक्षांमधला सत्ता स्थापनेसाठीचा तिढा मात्र अद्याप सुटला नसल्याचं चित्र दिसतंय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी मुंबईत पत्रकारांशी बातचीत केली. भाजपा विकासाचं वचन पूर्ण करायचा प्रयत्न करेल, त्यासाठी जिथं जिथं अध्यक्ष आणि महापौर बसवता येतील तिथं तिथं तसा प्रयत्न भाजपा करेल, असं दानवे यांनी म्हटलंय. राज्यात नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाची ताकद अनेक पटींनी वाढली आहे. राज्यामध्ये एक हजार नऊ जागांसाठी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात भाजपाला सर्वाधिक दोनशे चोपन्न जागा मिळाल्या आहेत, असं ते म्हणाले. दरम्यान महापौर निवडीबाबत भाजपा स्वतःच्या मार्गाने जाणार असेल तर शिवसेनेलाही आपला मार्ग मोकळा आहे, असं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मुंबईत शिवसेना भवन इथं आज पक्षनेत्यांची बैठक झाली, त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. विकासाची परंपरा कायम ठेवत कल्याण डोंबिवलीला येत्या पाच वर्षात अधिक चांगलं शहर बनवण्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांनी महागाईबाबत चिंता व्यक्त करणारा मुद्दा मांडला असून एकशे वीस रुपये प्रति किलो दरानं डाळीची विक्री करायचं आश्वासन त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे, असंही ठाकरे यांनी सांगितलं. सत्ताधारी पक्षाचे आमदार असूनही कामं होत नसल्याची शिवसेना आमदारांची खंत आहे, त्याबाबत आपण स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पाठपुरावा करणार आहोत, असंही ते म्हणाले. नाशिक जिल्ह्यातल्या धरणातून मराठवाड्याला पाणी द्यायला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. नाशिकच्या गंगापूर आणि दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग करायला विरोध करणारी याचिका जलचिंतन संस्थेच्या वतीनं खासदार हेमंत गोडसे आणि राजेंद्र जाधव यांनी दाखल केली होती. मात्र हे पाणी फक्त पिण्यासाठीच वापरलं जावं, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. नाशिक जिल्ह्यातलं पाणी इतर जिल्ह्यात जात असताना भाजपाच्या तीन आमदारांनी मौन बाळगल्याचा आरोप करत सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मनसेच्या वतीनं आमदार बाळासाहेब सानप आणि देवयानी फरांदे यांच्या घंटासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं, तर संगमनेरमध्ये बंद पाळण्यात आला.
मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणामध्ये अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा आणि मुळा धरणातून पाणी सोडल्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर घोडेगाव इथं झालेल्या या आंदोलनात परिसरातल्या शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी सहभाग घेतला. अहमदनगर जिल्ह्याचं हक्काचं पाणी आम्हाला मिळावं, नेवासा तालुक्यातले बंधारे भरून द्यावेत, पाण्याचे टँकर जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात, विद्यार्थ्यांना फी सवलत द्यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. पोलिसांनी गडाख यांच्यासह कार्यकर्त्यांना अटक केल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं. राज्यातल्या एकवीस जिल्ह्यातल्या दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायत निवडणुकांची मतमोजणी आज होत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकशे सतरा ग्रामपंचायत निवडणुकांचा निकाल जाहीर झाला आहे. सत्याऐंशी ठिकाणी विजय मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसनं या जिल्ह्यावर आपलं वर्चस्व राखलंय. तेवीस ग्रामपंचायतींमध्ये काँग्रेसला विजय मिळाला. सोलापूर जिल्ह्यातल्या चारशे सत्याऐंशी ग्रामपंचायतींसाठी गेल्या रविवारी सुमारे पंच्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. अकरा तालुक्यात झालेल्या या निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्राबल्य मिळवलंय. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव ग्रामपंचायतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला संमिश्र यश मिळालं. नांदेड जिल्ह्यामध्ये सहाशे सतरा ग्रामपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. त्यापैकी साठ ग्रामपंचायतींमध्ये बिनविरोध निवडणुका पार पडल्या. पाचशे छप्पन्न ग्रामपंचायतींचे निकाल आज जाहीर झाले. तसंच चौसष्ट ग्रामपंचायतींच्या एकशे नऊ जागांसाठीच्या पोटनिवडणुकांचे निकालही जाहीर झाले असून नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वच पक्षांना संमिश्र यश मिळालंय. देशामध्ये संपूर्णपणे शांततामय वातावरण आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. देशानं असहिष्णुतेला कधीही थारा दिलेला नाही आणि देणार नाही याचाही त्यांनी पुनरुच्चार केला. गोव्यात होणाऱ्या सेहेचाळीसाव्या भारतीय चित्रपट महोत्सवाविषयीच्या पत्रकार परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. सरकारनं साठेबाजांवरील कारवाई तसंच पीक चांगलं आल्यानं भाव आणखी खाली उतरतील अशी आशा जेटलींनी व्यक्त केली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड हेही यावेळी उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या वीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान गोव्यामध्ये भरवला जाणार आहे. दोन हजार पाच साली हिंदू कायद्यातल्या सुधारणा अंमलात येण्यापूर्वी वडिलांचा मृत्यू झाला असेल तर मुलीला वडिलोपार्जित संपत्तीमध्ये वाटा मिळणार नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी हिंदू वारसा हक्क कायद्यातल्या सुधारणा जारी झाल्या. त्यापूर्वीच्या कायद्यामध्ये मुलीला वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हक्क नाकारण्यात आला होता. त्यामुळे नऊ सप्टेंबर दोन हजार पाच नंतर मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या मुलींनाच भावांच्या बरोबरीनं वडिलोपार्जित संपत्तीमध्ये भागीदार होता येऊ शकेल असं न्यायमूर्ती अनिल दवे आणि न्यायमूर्ती आदर्श गोयल यांच्या पीठानं स्पष्ट केलंय.
इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर रमण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. बीसीसीआयनं त्यांचा राजीनामा स्वीकारला आहे. बीसीसीआयच्या मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या वृत्ताला दुजोरा दिल्याचं वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. सुंदर रमण यांनी काल अध्यक्ष शशांक मनोहर यांची नागपूरमध्ये भेट घेतली. कारभारामध्ये स्वच्छता आणण्याच्या मोहिमेनुसार मनोहर यांनी सुंदर रमण यांना राजीनामा देण्याची सूचना केली होती असं सूत्रांनी सांगितलं. दोन हजार तेरा सालच्या I P L स्पर्धेतल्या स्पॉट फिक्सिंग प्रकरणी सुंदर रमण यांचं नाव चर्चेत आलं होतं. आणि आता हवामानाचा आढावा. कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळामध्ये उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि वीस, पुणे तेहतीस आणि सोळा, औरंगाबाद बत्तीस आणि एकोणीस, नाशिक एकतीस आणि पंधरा, कोल्हापूर तेहतीस आणि बावीस, रत्नागिरी चौतीस आणि चोवीस, सोलापूर छत्तीस आणि बावीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अनुसूचित क्षेत्रातल्या गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा मातांना चौरस आहार देण्यासाठी राज्य सरकारची नवी योजना. कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता स्थापन करण्याची घोषणा. कल्याण डोंबिवली महापालिकेत सत्ता स्थापनेबाबतच्या हालचाली सुरू, मात्र तिढा कायम. विकास कामांची परंपरा कायम ठेवत येत्या पाच वर्षात कल्याण डोंबिवली अधिक चांगलं शहर करणार उद्धव ठाकरे. नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमधून मराठवाड्यासाठी पाणी द्यायला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. कायद्यातल्या सुधारणांपूर्वी वडिलांचा मृत्यू झाला असल्यास मुलीला वडिलोपार्जित संपत्तीत वाटा नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि I P एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर रमण यांचा राजीनामा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातल्या युती सरकारला सत्तेत येऊन नुकतंच एक वर्ष पूर्ण झालं. या वर्षभरामध्ये आदिवासी विभागातर्फे करण्यात आलेली कामं, आदिवासी बांधवांच्या विकासाकरता राबवण्यात आलेल्या योजना आणि आगामी ध्येय धोरणं याविषयी विवेचन करण्यासाठी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.